आज आपण सकल मराठा समाज जुन्नर तालुका यांच्या वतीने आदरणीय जुन्नर तालुका तहसीलदार सबनीस साहेब यांना मराठा मोडी वाचकांकडून किती मानधन आकारण्यात यावं यासाठी आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या संदर्भात ते आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत.
सकल मराठा समाज जुन्नर तालुका यांच्या वतीनं आज मला या ठिकाणी निवेदन प्राप्त झालेलं आहे. या विषयावर यापूर्वी सुद्धा एक दोन बैठका आपल्या झाल्या होत्या. ज्यावेळी हा अभियान आपण सुरू करणार होतो त्यावेळी देखील मोडी तज्ज्ञांचा प्रश्न आला होता. आपण ती नावं उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर तालुक्याचं एक प्रशिक्षण आपण सर्व जे काही काम करणार आहे त्यांचं घेतलं होतं. मोडी तज्ज्ञांचे जे काही शासकीय दर उपलब्ध करून दिलेले आहेत, तर थोडंसं मला फीडबॅक असा येतोय की काही मोडी तज्ज्ञ त्या दरात काम करायला तयार नाही आहेत किंवा काही जण हे अन्यत्र काम करतात, म्हणजे काही नोकऱ्यांमध्ये आहेत किंवा काही लोकप्रतिनिधी आहेत असे ते आहेत, त्यामुळे त्यांच्या अडचणी ते सांगत आहेत. परंतु शेवटी जरी अडचणी असल्या तरी आपल्याला पुढे जाण्यासाठी एक समन्वयाच्या दृष्टीनं काय आपल्याला भूमिका घ्यावी लागेल, शासनाकडे काय कळवावं लागेल, यासाठी येत्या काळात मोडी तज्ज्ञांची एक मीटिंग व्हावी अशी सकल मराठा समाजाने माझ्याकडे मागणी केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही जे कोणी मोडी तज्ज्ञ आहेत त्यांच्याही अडीअडचणी आपले आणि समाजाचंही काम पुढे व्हावं या दृष्टीनं एक मीटिंग घेऊन आणि शासनालाही त्याचा गोषवारा पाठवून याच्यामध्ये काही ना काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करणार आहोत. आपण जे निवेदन दिलेलं आहे ते मी शासनाकडे देखील पाठवणार.
आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सकल मराठा समाजाच्या वतीने मोडी वाचक जे अतिरिक्त पैसे घेतात ते घेऊ नये यासाठी साहेबांनी निवेदन दिलं. साहेबांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल साहेब तुमचे खरोखर धन्यवाद. कारण बऱ्याचशा ठिकाणी प्रशासनात काम करत असताना असं निदर्शनात येतं का आपल्याच माणसाची काही वेळेस पाठराखण केली जाते. पण साहेब तुम्ही असं कुठलंही हे केलं नाही, तुम्ही उलट आम्हाला आज या ठिकाणी सांगितलं की बाबा असं कोणी जर करीत असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या. असे का अधिकारी आम्ही आज जुन्नरमध्ये पहिल्यांदाच पाहिले, त्याच्याबद्दल साहेब तुम्हाला धन्यवाद देतो आणि यापुढे तुमचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी राहून द्या. धन्यवाद. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.